हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा, या मराठा समाजाच्या आंदोलनाचा आदर्श घेऊन बंजारा समाज जागा झाला आहे. बंजारा समाजाच्या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांची बैठक बेलापूर ठाणे येथे झाली. त्यानंतर मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांच्या मंत्रालयामध्ये, कार्यालयामध्ये त्यांची बैठक झाली. त्यानंतर असं ठरलंय की 13 तारखेला राज्यस्तरीय प्रमुख बंजारा समाजाच्या नेत्याची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. आम्ही या वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार आज सोलापूर जिल्हा बंजारा समाजातील सर्व प्रमुख नेत्यांना, ज्यांनी आपलं आयुष्य या समाजासाठी घातलं, अशा प्रमुख नेत्यांची आज प्रमुख बैठक आयोजित केली. सगळ्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या बैठकीनुसार की सगळ्यांचा एकमुखी पाठिंबा असा मिळाला की 16 तारखेला, दिनांक 16/9/2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंजारा समाजाच्या वतीनं आणि जिल्हाधिकारी सोलापूर यांना निवेदन देण्याचं आज आमचं ठरलेलं आहे.